सकाळी कामावरती जात असताना उशीर होतो आम्हाला, काम करायला मिळत नाही सकाळी, पूजा बिजा आम्हाला ते टाईम मिळत नाही नामस्मरण करायला. याची पोस्टिंग पयस घालूंक जाय. समजा तो जर समजा कुठे आहे, पेडण्याला आहे, काणकोणला मारायला पाहिजे याला. किती वाजता उठणार हो? किती वाजता उठेल? एक तास लवकर उठावं लागेल. पण तेच जर समजा नामस्मरण करायचं झालं तर एका टाईम ना. पूर्वी तो पेडण्याचा माणूस कुठे म्हापशाला होता, जवळ होता 10 किलोमीटरवर, आता काणकोणला जावं लागतं, मग एक तास लवकर उठणार. मग हे कसं जमतं रे? कारण ती आता आपली गरज. देव आमची गरज नाही आहे, देव जमलं तर करण्यासारखी गोष्ट आहे आमची. आणि इथेच हिंदू मार खातात. प्रसंग आला की आम्हाला देव पाहिजे, त्रासात पडू नये म्हणून आम्हाला देव पाहिजे, आमची प्रगती व्हावी म्हणून आम्हाला देव पाहिजे. हा काय प्रकार आहे? अरे तुम्ही त्याच्यामुळे जगतात, नाहीतर आडवे झाला असता. त्याच्यासाठी टाइम नाही तुमच्याकडे, त्याचं नाव तोंडाने घेऊ शकत नाहीत तुम्ही. म्हणून नामस्मरण केलं पाहिजे. कलियुगामध्ये, आजच्या काळामध्ये, आता कलियुग चालू आहे, इथे नामस्मरणाशिवाय पर्याय नाही आहे.